डोंबिवली रेल्वे स्थानकावरचा प्रवासी भार दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. पहाटेपासून कामावर निघालेल्या चाकरमान्यांची लोकल पकडण्यासाठी झुंबड उडाल्याचे चित्र दिसून येत आहे. लोकल ट्रेनमध्ये चढताना आणि उतरताना प्रवाशांचा मोठा रेटा बसत असून काही महिला व पुरुष प्रवासी मजबुरीने ट्रेनच्या पायरीवर दाराशी लटकून जीव मुठीत धरून प्रवास करत आहेत. काल या गर्दीचा भीषण परिणाम पाहायला मिळाला. मुंब्रा आणि कळवा दरम्यान गर्दीमुळे बारावीला परीक्षेला जाणाऱ्या सोहम कटरे या विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेनंतर डोंबिवलीकरांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आज सकाळपासूनच प्रवासी आणि विविध प्रवासी संघटनांनी रेल्वे प्रवाशांविरोधात आंदोलन करत आपला रोष व्यक्त केला. प्रवाशांचा संताप फक्त गर्दीपुरता मर्यादित नाही. अनेक वर्षांपासून डोंबिवली ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि दादर या दिशेने छोट्या पल्ल्याच्या लोकल ट्रेन वाढवाव्यात अशी मागणी सातत्याने केली जात आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून याकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रशासनाकडून केला जात आहे. तर रेल्वे प्रशासन अजून किती प्रवाशांचे बळी घेणार, असा थेट सवाल आज डोंबिवली रेल्वे स्थानकावर संतप्त प्रवाशांकडून विचारला जात आहे.
ह्या ज्या नवीन टाईल्स आता ज्या बसवल्या आहेत ना, ह्या एवढ्या मुळमुळीत आहेत ना, पाय स्लिप होऊ शकतो. तो तुम्ही वेस्टर्न लाईनला बघाल ना, हे जे येल्लो टाईल्स आहेत असे डॉटेड लावलेत पुढे. ह्या जर रेनी सीझन नसताना तर कोणा पाय सरू शकतो, तर रेनी सीझनमध्ये कोणा सहज पाय सरेल. ह्या टाईल्स लावल्या तर चुकीच्या लावलेल्या आहेत. ह्याच्यावर कोणी काय बोलणार का, कोणी काय लक्ष देणार की नाही. रोज म्हणजे आठवड्यातनं दर 2 आठवड्यात लोक मरतायत डोंबिवलीचे लोक, पण कोणाचं काही लक्ष नाही आहे. इलेक्शन झालं की कोणाला कोणाचं काही पडलेली नाही आहे.
काल 12वीचा विद्यार्थी आहे तो डोंबिवलीतला, तो पडला, त्याचा मृत्यू झालेला आहे.
अत्यंत वाईट झालं. माझे स्वतः वडील पडून मेलेत, माझा भाऊसुद्धा पडला ट्रेनमधनं. हे माझ्या घराची पण ही सिच्युएशन मी खूप जवळून पाहिलेली आहे. हे कधीतरी थांबायला हवं आणि 15 डबे झालेच पाहिजे ट्रेनचे, त्यात तर काही वादच नाही आहे. आणि फक्त अपंग डब्याच्या इकडे फक्त पोलीस असतात, त्या व्यतिरिक्त इतर डब्याच्या इकडे का नाही आहेत? की बाबा जेव्हा लिमिटच्या बाहेर लोक लटकतात त्यांना थांबवायला पाहिजे कुठेतरी. लोकांना पण घाई असते ऑफिसला पोचायची, कोणाला हौस नसते लटकायची, पण मजबुरी आहे लोकांची. अक्षरशः लोक लटकून मरतायत. दिवाळीला पूर्ण डब्बा टेल होतो ना, त्याच्यावर लोक पडतात हमखास. हे याचा कुठेतरी काहीतरी कंट्रोल असायला हवा, तो नाही आहे. फक्त मेणबत्त्या लावायचे माणूस गेल्यावर आणि मग नंतर लोक विसरून जात आहेत, पण ह्याच्यावर तोडगा निघत नाही आहे. आता हे बेसिक गोष्ट आहे की टाईल जे लावले ते चुकीच्या लावलेल्या आहेत, ह्याच्यावर पाय सरून लोक मरू शकतात, पडू शकतात, धडपडू शकतात. जे वेस्टर्न लाईनला जे डॉटेड पाय लावले टाईल्स, तसेच टाईल्स इकडे लावा ना तुम्ही.
करतात आणि जीवघेणा प्रवास डोंबिवलीकरांच्या नशिबीच आहे का असं वाटतं? काय वाटतं तुम्हाला?
मध्य रेल्वे म्हणजे रोज मरे. जोपर्यंत Kalyan Vashi direct local train चालू करत नाहीत तोपर्यंत लोक असेच मरत राहणार. Kalyan वाशी डायरेक्ट ही ट्रेन पाहिजे, नाहीतर हे मरे म्हणजे रोज मरे.
काल पण एका विद्यार्थ्यांचा मृत्यू झालाय.
हो.
अशाच प्रकारे लोकलचे डबे वाढवावे, लोकलचे
लोकलचे डबे नाही, ट्रॅक वाढवले पाहिजे. लोकल वाढवून काय उपयोग नाही, त्याला ट्रॅक पाहिजे. नॉर्थची वेगळी, साऊथची लाईन वेगळी पाहिजे. आणि मेन म्हणजे Kalyan वाशी जोपर्यंत चालू करत नाही तोपर्यंत लोक असेच मरणार.
ट्रेन पकडताना नेमकं काय त्रास होतो, कशा पद्धतीने इकडनं तुम्हाला जायला लागतं?
ते ठाण्याला उतरणारे पॅसेज जाम करून ठेवतात, त्याच्यामुळे आपण दादरला उतरतो, आपल्याला आत जाता येत नाही. त्याच्यामुळे जे कल्याणवरून जे ठाण्याला उतरून पूर्ण फिरून वाशीला जायला लागतं, तो फार त्रास.
डोंबिवलीवरनं रोजच मोठ्या प्रमाणात गर्दी असते. काय नेमका जीवघेणा प्रवास तुम्ही करता?
हा, रोजच असतं.
कसा प्रवास करता तुम्ही?
काय मागणी आहे तुमची? काल पण एक विद्यार्थी आहे, त्याचा मृत्यू झालेला आहे. 12वीचा विद्यार्थी तो प्रवास करत होता.
अच्छा. काय ते एकतर डब्बे वाढवायला पाहिजे किंवा AC नवीन लोकल चालू करा, AC local चालू करायला पाहिजे, म्हणजे दरवाजे बंद झाले पाहिजे.
कुठनं कुठं प्रवास करतात आणि कसा प्रवास करतात?
मी डोंबिवलीवरून मुलुंड करतो, मुलुंड.